आपण केस गळणे, तुटणे, केसात कोंडा होणे, केस अकाली पांढरे होणे अशा अनेक कारणांमुळे त्रस्त आहात का? श्री अंबिका हेअर ऑइल घेऊन आले आहेत केस उगवण्याचे क्रांतिकारी संशोधन. शिकाकाई, रिटा, आवळा, माका अशा अनेक नैसर्गिक आयुर्वेदिक घटकांपासून बनवलेले शंभर टक्के आयुर्वेदिक तेल, मजबूत, मऊ, मुलायम आणि नवीन केसांच्या वाढीसाठी होममेड आयुर्वेदिक तेल, शंभर टक्के आयुर्वेदिक चमत्कार, श्री अंबिका हेअर ऑइल. अधिक माहिती आणि ऑर्डरसाठी संपर्क सत्तर सातशे पंचावन्न पासष्ट तीनशे पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
पालकमंत्री तथा आरोग्यमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांची भेट घेऊन विविध मागण्यांचं निवेदन सादर करण्यात आलं. यावेळी पुंडलिकराव जाधव आणि शहाजी भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत अनेक स्थानिक प्रश्नांवर चर्चा झाली. या निवेदनामध्ये प्रामुख्यानं शिवतीर्थच्या दुसऱ्या टप्प्याचं प्रलंबित कामकाज सुरू करावं अशी मागणी करण्यात आली. तसंच ई एस आय सी सेवा दवाखाना हा टी बी क्लिनिकमध्ये वर्ग करावा आणि सर्व सोयींनी युक्त दवाखाना सुरू करावा. जुन्या ई एस आय सी हॉस्पिटलच्या ठिकाणी सर्व सोयींनी युक्त मोठं हॉस्पिटल सुरू व्हावं असंही सुचवण्यात आलं. याशिवाय कोरोना काळात जीवाची पर्वा न करता काम केलेल्या I G एममधील कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी सेवेत सामावून घ्यावं आणि त्यांचे पगारविषयक प्रश्न सोडवावेत अशी ठाम मागणी करण्यात आली. ई एस आय सीच्या सुविधांमध्ये फेरीवाल्यांना समाविष्ट करून त्यांच्या आरोग्य समस्यांचं निराकरण करण्याचं आवाहनही निवेदनात करण्यात आलं. इचलकरंजी शहरात पूर्ण क्षमतेनं ई एस आय सी सेवा दवाखाना सुरू करून सर्व सुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी मांडण्यात आली. त्याचबरोबर I G M हॉस्पिटलमधील डी एम एंटरप्रायझेस या कंपनीची चौकशी करून त्यांचं टेंडर रद्द करावं आणि योग्य टेंडर द्वारकाकडं जबाबदारी सोपवावी असंही निवेदनात नमूद करण्यात आलं. या मागण्यांना सकारात्मक प्रतिसाद देत पालकमंत्री आबिटकर यांनी सर्व प्रश्नांवर गांभीर्याने विचार करून लवकरच निर्णय घेऊ अशी ग्वाही दिली. यावेळी पुंडलिकराव जाधव आणि शहाजी भोसले, आनंदा कांबळे, संगपाना केटगाले यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.